पोलिसांनी आज (वीस मे दोन हजार पंचवीस) सीआरपीएफच्या मदतीने पाच जहाल माओवाद्यांना अटक केली. हे माओवादी अबुझमाडच्या बिनागुंडा परिसरात विध्वंसक कारवाई करण्याच्या तयारीत होते. अटक करण्यात आलेल्यांमध्ये एक डीव्हीसीएम आणि एक एसीएम दर्जाचे वरिष्ठ माओवादी, तसेच तीन प्लाटून सदस्य पदावरील माओवादी सामील आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या माओवाद्यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांची नावे उघड झाली. त्यात उंगी मंगरू होयम उर्फ सुमली (डीव्हीसीएम, प्लाटून क्रमांक बत्तीस), वय अठ्ठावीस, राहणार पल्ली, तालुका भैरमगड, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड, पल्लवी केसा मिडियम उर्फ बंडी (पीपीसीएम, प्लाटून क्रमांक बत्तीस), वय एकोणीस, राहणार कोंचल, तालुका आवापल्ली, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड आणि देवेकोसा पोड्याम उर्फ सबिता (सदस्य, प्लाटून क्रमांक बत्तीस, वय एकोणीस, राहणार मारोट बाकापंचायत, तालुका आवापल्ली, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड यांचा समावेश आहे. उर्वरित दोन माओवाद्यांच्या वयाबाबत ठोस पुरावा नसल्याने त्यांना बाल न्याय मंडळासमोर सादर करण्यात येणार आहे.